गिरीश महाजनांनी वारंवार दोन तीन वेळा आरोप केला की नाथाभाऊंनी नॅशनल हायवेसाठी जमीन दोन वर्षामध्ये खरेदी केली त्याचे पुरावे माझ्याकडे आहे नॅशनल हायवे जातो आहे आणि त्यासाठी भूमीचे संपादन होऊन पैसे मिळतील या हेतूने ही जमीन घेतली असा त्याचा उद्देश होता वारंवार असे फेकू फेकणाऱ्या गोष्टी गिरीश महाजन करत असतात यापूर्वीसुद्धा त्यांनी म्हटलं होतं की आमच्या कोथळी गावचे सरपंच जरा ग्रामपंचायत बघा कुणाची आहे ती ग्रामपंचायत हे आहे आणि आजची नाही आहे जवळजवळ पस्तीस सदोतीस वर्षापासून ग्रामपंचायत सतत माझ्या ताब्यामध्ये आहे आणि ग्रामपंचायतीचे सरपंच जे गेल्या अनेक पंधरा सोळा वर्ष झाले नारायणराव चौधरी इथे तुमच्यासमोर बसलेले आहे म्हणजे दिशाभूल करायची फेकायचं लोकांसमोर गावामध्ये आमची सं संस्था आहे आणि आजची नाही आहे तीस पस्तीस वर्ष सहकारी संस्था असेल डेअरी असेल का सरपंच असतील पस्तीस चाळीस वर्षापासून आमचे आहे या भागामध्ये त्यांनी सांगितलं मागच्या कालखंडामध्ये की मंदाकिरी खडसे यांना जेलमध्ये जाण्यापासून आम्ही थांबवलं नाही तर जेलमध्ये गेले असतात याची गोष्ट म्हणजे इतका फेकतो खोटा बोलतो मला अनिल मंदाकिनीकडच्या या दोघांनाही सुप्रीम कोर्टानं जामीन दिलेलं आहे यांचं दुरान्वय संबंध नाही आहे हे उलट आम्हाला दोघांना तुरुंगात पाठवण्यासाठी जंगजंग पछाडले पण शेवटी यांना काहीच होऊ शकलं नाही आम्हाला जामीन मिळाला तर सुप्रीम कोर्टातनं मिळाला आणि देशभरामध्ये असे एकमेव दोन व्यक्ती होत्या की ज्यांना ईडीच्या माध्यमातून अटक न करता जामीन मिळाला म्हणून यांची जीवड त्या कालखंडामध्ये लग्नामध्ये आली होती आणि अशा तृतीनं देशाभर करणारं वक्तव्य सातत्याने करणं प्रत्येक वेळी काहीतरी सांगत राहणं माझ्याकडं असं आहे माझ्याकडे तसं आहे असं आहे तर सांगत होतं ना कुणा अडवलं कोणी असं आयुष्यामध्ये आम्ही कोणतीही चूक केलेली नाही आणि त्यामुळे मला कुठली भीती नाही की असे आहे तसं आहे परंतु संभ्रम पसरवायचा हे आहे माझ्या खडसे कुटुंबियाकडे एकोणावीसशे पन्नासच्याही आधीपासून जवळपास सव्वाशे एकर जमीन होती आणि माझ्या नावावर जमीन जी आहे ती एकोणीसशे एकोणसाठपासून आहे मी सात वर्षाचा असताना जे उतारे माझ्याकडे हे देतो तुम्हाला उतारे एकोणीसशे एकोणसाठला सात वाराचा उतारा हा माझ्या नावाचा आहे ज्या वेळेस मी अज्ञान पालन म्हणून माझ्या वडील लागले आणि मी त्यावेळेस फक्त सात वर्षाचा होतो आम्ही गिरीश महाजनांसारखे एखाद्या पेन्शनर शिक्षकाचे चिरंजीव नाही एखाद्या एका, एका जमीनदाराचा चिरंजीव आहे आणि त्यामुळे या ठिकाणी पैसे घेण्यासाठी केलं असेल नाही उलट गिरीश महाजनाने धरणाखाली हे धरण होत आहे म्हणून त्या धरणाखाली जमीन घेतली आणि शासनाकडून पाठबंधारे मंत्री असतानाच्या कालखंडामध्ये जवळपास एका याचे साडेनऊ कोटी आणि दुसऱ्या याचे सहा कोटी असे पंधरा कोटी अडक केले जमीन केली होती सरकारी त्यावेळेस मंत्री असताना आपल्या सत्तेचा दुरुपयोग केला आणि त्या माध्यमातून त्यांनी सांगावं खरं आहे का कोठा आहे कुठली जमीन होती या तर त्याच्या वडिलांची किंवा ह्याच्या जमीन आधी होती का धरण होता आहे मी धरणं मंजुरी केली जामनेर तालुक्यामध्ये के आणि त्या कालखंडामध्ये मला माहिती होतं की धरणं आहेत मी भूमिपूजन केले त्या कालखंडामध्ये ह्याने जमीन घेतली आणि मग त्याच्यावर को कोट्यवधी रुपये त्याच्यात फळझाडं वगैरे लावून कोट्यावधी रुपये घेतले ही वस्तुस्थिती आहे सत्या असलं चौकशी करावी या गोष्टीची आणि मग आपलं ठेवायचं झाकून आणि तर काय म्हणतं ते पाहायचं वाकून पहायचं वाकून ही प्रवृत्ती गिरीश बरी नाही आहे तुम्हाला लागलं ते उतारे बघायला या इथं एकोणीसशे एकोणसाठ उतारे आहे त्यावेळेस हा तालुका सुद्धा झालेला नव्हता मग ताई नगर तालुका नव्हता येतला पेठा होता त्या काळात त्यामिन मी वाड वडिलोपाचे तर आमच्याकडे इस्टेट आहे असं नाही आहे हे या पेन्शनधारी गिरीश महाजनांकडे वडिलांकडे त्यांचे वडील शिक्षक होते भाड्याच्या खोलीत राहत होते गिरीश महाजन भाड्याच्या खोलीत राहत होता आमदार होईपर्यंत भाड्याच्या खोलीत राहत होता आणि ते कोट्यहो रुपयांची मालमत्ता एके एका एका आली कसून कुठून आले मालमत्ता फिळका चमत्कार झाला की एकाएकी एवढी प्रॉपर्टी आली असा खुलासा केला पाहिजे